नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, अन्न, वस्त्र, निवारा आणि मेडिकलची सोय ह्याच्यासाठी पैसे लागतात आणि पैसे जर आपण बचत नाही केली किंवा ही प्लॅनिंग जर नाही केली तर हे प्लॅनिंग कधीही घेता येत नाही. कारण हे प्लॅनिंग घेण्यासाठी आपली वय त्या प्लॅनमध्ये बसलं पाहिजे आणि हेल्थ चांगली पाहिजे. दोन्ही गोष्टी आपल्या हातात नाहीत. आपण कोरोना पिरियडमध्ये पाहिले काय हाहाकार माजला होता पृथ्वी तलावर. मित्रांनो, प्रत्येक देशामध्ये प्रॉब्लेम होता, लॉकडाऊन होतं आणि अशा संकटातनं आपण आज वाचलो आहे. आता परत अशी संकटं आली तर आपल्याकडं काहीतरी प्लॅनिंग पाहिजे. त्यावेळेस मेडिक्लेमच्या पॉलिसी पण खूप लोकांनी घेतल्या आणि एल आय सीच्या पण पॉलिसी. परंतु आत्ता काय झाले आपल्याकडं कसं आहे मित्रांनो, कुठलंही संकट गेले की विसरायची सवय आहे. आता बघा, मेडिक्लेमच्या पॉलिसी आहे तीसुद्धा बंद करतात लोक किंवा एल आय सीच्या पॉलिसी पण बंद करतात. एमर्जन्सी लागल्यानंतर महत्त्व कळणं आणि एमर एमर्जन्सी येण्याच्या अगोदर प्लॅनिंग करणं वेगळं, हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. ॲक्सिडेंट झाल्यावर ब्रेक लावणं, घराची चोरी झाल्यावर घराला दार लावणं किंवा प्रॉब्लेम आल्यानंतर जागं होणं हा एक मुद्दा आहे मित्रांनो. म्हणजे ह्याचा अर्थ काय होतं, आपण आपल्यासाठी धोका निर्माण करतो आहे. मित्रांनो, आपण जे पैसे कमवतो ते सगळे जर संपवले तर काय होईल, आपल्याकडं कधीही प्लॅनिंग राहणार नाही. आपण थोडीशी बचत केली पाहिजे, थोडी काटकसर केली पाहिजे. कोरोना पिरियडमध्ये एल आय सीच्या ज्या ज्यांच्याकडे पॉलिसी होत आहेत त्यांना लोन काढून पैसे उपलब्ध झाले मित्रांनो. एल I C of इंडियाचं ऑफिस कोरोना पिरियडमध्ये सुद्धा चालू होतं मित्रांनो. बँकासुद्धा बंद नव्हत्या, सगळ्यांना माहिती आहे, बँका चालूच होत्या. म्हणजे आर्थिक चक्र थांबलेलं नव्हतं मित्रांनो, सगळं जग ठप्प होतं. त्यावेळेस एल आय सीचा एल I C of इंडियाचे ऑफिसेस चालू होते आणि लोकांना पैसे दिले मित्रांनो. म्हणजे लक्षात घ्या, संकटामध्ये तुम्हाला कोण मदत करतं हे महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ते जर प्लॅनिंग आपण नाही केलं तर परत रिपीट दिवस येतील मित्रांनो. आणि लॉकडाऊनमुळं बऱ्याच लोकांचं नुकसान झालं मित्रांनो. लॉकडाऊन होतं, आता दोन तीन महिने लॉकडाऊन होतं म्हणा, तर आत्ता मला सांगा, वयाच्या साठनंतर तुम्हाला कायमचं लॉकडाऊन लागणार आहे, त्यावेळेस काय करणार? प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये म्हातारपण येणार आहे का नाही? मग आपण असा का विचार करत नाही की प्लॅनिंग का करत नाही? आणि प्लॅनिंग न केल्यामुळेच दुसऱ्यांचा फायदा होतो आणि आपलं नुकसान होतं. कारण काय होतं, आपल्याला इंटरेस्टनं पैसे घ्यावे लागतील, व्याजानं. साधी गोष्ट आहे मित्रांनो, आपलं उत्पन्न जे असेल ते असेल, त्याच्यामधनं थोडेसे दहा वीस टक्के रक्कम बाजूला काढून ठेवा आणि बाकीचे खर्च करा. आपण काय करतो, सगळे खर्च करतो आणि नंतर बघू म्हणतो मित्रांनो. आता मला सांगा, एल आय सीची पॉलिसी किंवा मेडिक्लेम पॉलिसी कधी पण मिळत नाही, बऱ्याच लोकांना माहिती नाही अजून. आणि मिळाली तर लगेच बेनिफिट चालू होत नसतात, त्यासाठी वेटिंग पिरियड असतो. त्यासाठी मित्रांनो उशीर करू नका चांगल्या कामाला, लगेच फोन करा आणि आपलं आर्थिक प्लॅनिंग करून घ्या. Okay, thank you.